तर नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. आणि हे पाहू शकता माझ्या मागं तुम्ही, आम्ही आलो शेतात mashroom काढायला. आमच्यासोबत आहेत आमचे मामा रमेश पांडे आणि आमचे
जमिनीतलं फळ. थांब थांब दाखव त्याला.
बापू आहेत दत्ता दावे. तर हे बघा, या नवीन mashroom निघालेले आहेत आणि आता हे कसे काढायचे ते आमचे मामा तुम्हाला सांगतील. तर आता एक कोणता महिना आहे? श्रावण महिना संपला आहे ना? काढा काढा काढा. हां हां, तुम्हाला नाही जमायला ते.
इकडे इकडे इकडे.
बापून खतलेलं आहे. किती लंबी निघते?
आता पाहू ना किती निघते ते.
तरी साधारण एरिया आपण काढतो ना.
नाही, सध्या एवढंच निघलं हे, काहून तर याची ताकद तेवढी नाही, जमीन हलकी आहे इथं.
हां हां,
आपण एक मोठं काढलं होतं ना रे, व्हिडिओ आहे ना माझ्याकडे. ते दाख नाही, मोठं मोठं लंबी लंबी
बघा यांनी दुसरीकडून आणलेले आहे ते पहिले. तर हां, हे बघा, व्यवस्थित जर काढलं तर 1 फुटापर्यंत लंबी हे mashroom जमिनीच्या बाहेर निघू शकते.
हे अशी लंबी आहे.
हे पाहू शकता. हे बघा, त्यांनी आणलेले आहेत. काल परवा दिवशी पावसाने निघालेले आहे सर्व. तर हे म्हणजे सध्याच्या टाईम सगळ्यात महाग भाजी आहे नाही का? बाजारात विकत घ्यायला गेलो तर आपण 700-800 रुपये किलो आहे. हां,
भिकुड्याच्या पलीकडे काय ना खोद
<laughs>
तू घे तोडून, इथे मी खचून काढायलो.
खुडू नका मग, का काढू द्या ना, आजालाच काढू द्या.
बारीक बारीक हाताने हे.
नाही, ते खाली लंबी राहते ते. <laughs>
आता हे मुचकाट नंतर याच्यात आहे 6 घंटे नाही भाई, हे काढू नको आता. नाही त्याला.
खाली लंबी राहते ना ते.
चाल आजच्या दिवसात जाऊन मग ते व्हिडिओ काढून जाऊ मग घराकडे मग. काढू नाही, आपलं ते एक उदाहरण पाहायचं. हो.
चला चला, कुठे आहे आजा? आजा कुठे आहे?
हे काय रे?
दाखव ना आम्हाला.
हे पहा, हे इथे एक,
हे भाई आजाच्या आमच्या म्हणजे ठराविक जागा आहेत हे आणि दरवर्षी इथं निघते.
हे पहा हे जागा, हे पहा इथे एक आहे, तिकडे हे पहा हे झाकून ठेवली जागा आहे.
तर थांबा मामा, ते खुडू नका, थांबा. हे बघा, इथं भरपूर mashroom निघल्या.
हे हे पहा हे इकडे हे
हां, घ्या आजा, घ्या, लंबी काढा बरं.
लंबी नाही निघणार रे बाबा, तिथे निघल
हां, खालून खता ना.
इथे जागा. बरं थांब,
तर मित्रांनो, आम्ही इकडं रानात समोर आलो आणखी आणि इथं आम्हाला इथं या झाडाखाली भरपूर सापडले आणखी. तर आता आमच्या आज्याला 2-3 जागा माहीत आहेत. तिकडे जायचं आहे आम्हाला, झोऱ्या भरून न्यायचं आहे
उद्या मार्केटला. किती पाहतो मला तर भेटत नाहीत आपल्याला.
हां, जबरदस्त. बघा, एक फुटाच्या पेक्षा जास्त हाईट आहे याची.
ते पुढे आणू का बकम होता?
एक फुटापेक्षा जास्त हाईट आहे याची. पहा, व्यवस्थित जर काढलं तर एवढं जमिनीतून बाहेर निघते हे.
आणखी 4 बोट राहिलं.
हां, म्हणजे तुटलं का आतमध्ये? बरं बरं, ठीक आहे.
करू सुरू.
नाही निघत लंबी. हे जमीन कडी का कडक आल्यानंतर असं नाही का?
तेवढं पाणी नाही ना बाबा. पाणी का असं सरळ झालं असतं ना, म्हणजे जमीन नरम होते.
हां, हो,
तरी पण आज आम्ही नरम काढेल आपल्या झुल्यानं.
हां
हे पाहिजे कसं नाही.
हां, हे पाहू शकता. मस्त. तर मित्रांनो, mashroom सापडण्यासाठीची ही एक जागा आहे, जबरदस्त जागा आहे. म्हणजे या ठिकाणी दरवर्षीच mashroom निघतात. तुम्ही माझ्या मागं पाहू शकता. जे शेवर जाळी असते पूर्णपणे अशी वाढलेली जाळी आहे ती. आणि याच्याखाली म्हणजे 12 महिने सावलीच असते, ऊन इथं पडत नाही. आणि या ठिकाणी भरपूर mashroom निघत असतात दरवर्षी. तर आत्ताही निघालेले आहेत, पण आपणच थोडा उशीर केलेला आहे. तुम्हाला दाखवतो मी.
हे बघा, इथं यायला आपण उशीर केलेला आहे. जे mashroom म्हणजे डेंडे असते किंवा मग याला आपण टेक म्हणतो, टेक अवस्थेत असते तर तेव्हाच ते खायच्या कामी असते. तर आता हे पूर्ण सडलेले आहे, खराब झालेले आहे, पण पाहू शकता भरपूर निघले होते. जर लवकर आलं असतं काल, काल सायंकाळी आपल्याला हे डेंडे भेटले असते. धरतीचं फूल. मला या मागच्या एक दोन वर्षात आमच्या इकडच्या बऱ्याच जागा माहीत झालेल्या आहेत ज्या ठिकाणी mashroom निघतात. फक्त त्याचं अडचण एक आहे, नेमकं निघते कोणत्या टाईमला हे नाही समजत. कारण कधी कधी मागच्या वर्षी श्रावण महिन्यात निघले होते आणि आता यावर्षी आता हा उतराचा महिना चालू आहे, तर लक्ष ठेवावं लागतं, दररोज येऊन पाहावं लागतं. फक्त एक म्हणजे ज्या दिवशी गरजते ना चांगला पाऊस पडला आणि गरजलं त्या दिवशी 100% म्हणजे कुठं ना कुठं तरी भेटते, हे कन्फर्म आहे. कारण तुम्हालाच आपण तुम्ही आता व्हिडिओ पाहिलेच आपले, आतापर्यंत 3 व्हिडिओ झाले आहेत आपले, म्हणजे 3 वेळा आपल्याला सापडले आहे. तर ठीक आहे, बघा आज कालच पाऊस पडलेला आहे, तुमच्या भागातसुद्धा कुठं निघत असतील तर व्हिडिओ पाहिला की लगेच आसपासच्या रानात शेतात वगैरे जाऊन बघा, सापडले तर तुमचीही मजा नाही का. ठीक आहे. तर मित्रांनो, एक अर्ध्या तासाआधी आपण ज्या ठिकाणावरून mashroom घेऊन गेलो होतो त्या ठिकाणी बघा, तुम्हाला दिसत असेल कदाचित एक मोठा साप तिथं पडलेला आहे. धामण जातीचा साप आहे तो. आणि परत त्या ठिकाणी mashroom निघले का पाहण्यासाठी आलो तुम्ही, तर तो साप दिसतो इथं. सध्या जमीन ओली असल्या कारणाने ते माझा त्याला काहीच म्हणजे पायाचा आवाज वगैरे आलेला नाही आहे आणि तो इथं निवांत असं फिरत आहे किंवा मग काहीतरी शोधत आहे तो इथं कचरा असल्या कारणानं. तर धामण जातीचा साप असल्या कारणानं आपल्याला याच्यापासून काही भीती नाही एवढी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा आपला मित्रच आहे, कारण सहसा हा शेतीतले उंदीरच पाहतो. तरी पण असं एवढा मोठा साप पाहिल्यावर माणसाला थोडी भीती वाटतेच आणि साहजिकच आहे भीती वाटणं, कारण शेवटी तो साप आहे. तर तुम्ही जाणार असाल रानात कुठे mashroom वगैरे शोधायला तर त्या ठिकाणी आधी पाहून जा, या असा साप तुम्हालाही भेटू शकतो. तर ठीक आहे, बघा तो जात आहे.
आणि आजचा हा आपला व्हिडिओ इथं संपवतो. ठीक आहे. संपवण्याचं कारण की mashroom जे आपण मग काढलेले आहे ते आता घरी घेऊन जायचं आहे, कारण ते जास्त वेळ टिकत नाही. ठीक आहे, मग सापही जातो आहे आणि आपण सुद्धा आता घरी चालले जाऊ. ठीक आहे.